जश्ने Eid E Miladunnabi Julus कमिटीच्या वतीने पैगंबर जयंतीची मिरवणूक शुक्रवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी सकाळी 8:30 वाजता विजापूर वेस येथून निघणार आहे, अशी माहिती आज विश्वस्त समितीचे अध्यक्ष UN Beria यांनी दिली. गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक आणि पैगंबर जयंती एकाच दिवशी म्हणजे 28 सप्टेंबर रोजी येत आहे. समाजात सलोखा, बंधुभाव वाढावा यासाठी जुलूस कमिटीने यंदा मिरवणूक 28 ऐवजी 29 सप्टेंबरला घेण्याचा निर्णय घेतला असून पोलीस प्रशासनानं तशी परवानगी दिली आहे. पोलीस आयुक्त राजेंद्र माने आणि अमजद अली काझी यांच्या हस्ते मिरवणूक सुरू होईल. ती शहरातील प्रमुख भागातून फिरून पुन्हा विजापूर वेस येथेच येईल. जुलूस समितीच्या वतीने यंदा दोन हुशार आणि गरजू विद्यार्थ्यांना प्रत्येकी 25,000 रुपये देण्यात येणार आहे. तसेच या निमित्तानं खाऊ वाटप, वक्तृत्व स्पर्धा, सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. या पत्रकार परिषदेत उपस्थित UN Beria, Mateen Bagwan, Wahid Nadaf, Hanif Badepir, Arifbhai Shaikh, Shakeel Maulvi, Akhlaq Dina, Saeed Naikwadi, Kaleem Tuljapure, Ashfaq Bagwan, Yakub Yamar, Javed Baddi, Shafiq Rajbare आदी उपस्थित होते.
मिलादुन्नबी जुलूस कमिटीच्या वतीनं यंदाच्या वर्षी पैगंबर जयंती साजरी करण्यात येत आहे. 28 तारखेला गणेश चतुर्थी आणि पैगंबर जयंती एकाच दिवशी आल्याने यावर्षी 29 तारखेला दुसऱ्या दिवशी जुलूस किंवा मिरवणूक काढण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मिरवणूक आपल्या पारंपरिक मार्गावरून निघून विजापूर वेस येथे येईल आणि विजापूर वेसमध्ये आल्यानंतर मान्यवरांचा सत्कार होईल आणि समारोपाचा कार्यक्रम होईल. यावर्षी संस्थेच्या वतीने विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. दोन गरीब गरजू विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी 25,000 रुपये देण्यात येणार असून महिलांसाठी साड्या, विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा, रिमांड होम आणि वसतिगृहातील विद्यार्थ्यांसाठी खाऊ आणि फळे वाटप आणि 28 तारखेला गरिबांच्यासाठी जेवण अशा आणि त्याचप्रमाणे मोहल्ला सजावट आणि वाहन सजावट आयोजित करण्यात आलेली आहे. या सर्व स्पर्धांचा बक्षीस समारंभ गुरुवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5 वाजता लष्कर येथील बेरिया हॉलमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. आम्ही फर्स्ट प्राईज 25,000 आणि दुसरा बक्षीस 15,000, तिसरं बक्षीस 11,000 अशा पद्धतीने प्राईज.
सभी लोगों को मेरा सलाम और नमस्ते.
मध्यवर्ती महामंडल का उत्सव अध्यक्ष बोलकर मेरे को इस साल जो हमारा बंगाल भाइयों ने मेरे को किया है, उसी को ख्याल रखते हुए हमारे मुस्लिम समाज के लोगों ने भी जश्न Eid E Miladunnabi का उत्सव अध्यक्ष बोलकर मेरे को चुना है। तो मैं इन सभी लोगों का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ, आभार व्यक्त करता हूँ। और 28 तारीख को जश्न Eid E Miladunnabi, Ganesh Chaturthi दोनों एक जगह आने की वजह से हम लोगों ने निर्णय लिया कि हम लोग जुम्मा के दिन जुलूस निकालेंगे। लेकिन जो भी हमारे मुस्लिम भाई है, अपने अपने घरों में जुमेरात के दिन जो 28 तारीख है, अपने अपने घरों में ईद मनाएं और जुलूस के दिन जो जुमा के दिन हम एक दिन का बाद जो जुलूस रखे हुए हैं, 9 बजे बीजापुर से शुरुआत हो जाएंगी। सभी हमारे जाति धर्म के लोग उसके अंदर शामिल रहेंगे इंशाअल्लाह। और शांतता, अखंडता, एकोपा, भाईचारगी से राष्ट्रीय एकता का ख्याल रखते हुए हम सब लोग काम करें और करते रहेंगे, ऐसी मैं गवाही देता हूँ। अल्लाह हाफिज़।